कवितेचं शीर्षक आहे महानायक. बाबासाहेब, अन्याय जुलमाविरुद्ध बंड तुम्ही पुकारले, तुमच्या भीम डरकाळीने आसमंत हे गरजले. दुःखितांचा शोषितांचा तुम्ही झालात आधार, तुमच्यामुळेच झाला येथे दीनदुबळ्यांचा उद्धार. संघटने सत्याग्रहे करुणी अधिकार मिळविला, अन्यायाशी झगडण्याचा धडा तुम्ही सर्वा दिला. वाणी आणि लेखणीतून एकच तळमळ होती, सत्वाची भावना सर्वात तुम्हीच निर्मिली होती. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा दिव्य मंत्र दिला, शिक्षणाचा पायाही तुम्हीच येथे घातला. आयुष्यभर लढलात, दलितांसाठी झटलात, खऱ्या अर्थाने बाबासाहेब जीवन तुम्ही जगलात. सर्वसामान्यांची तुम्हा अहोरात्र चिंता होती, गोरगरिबांवरती तुमची आईसम ममता होती. चवदार तळ्याचा सत्याग्रह, मंदिर प्रवेश हक्क घेतला लढून, केले मनूचे दहन, अनिष्ट रूढी प्रथा त्या जुगारून. मूकनायक समता जनता बहिष्कृत प्रबुद्ध, लिली ग्रंथसंपदा निर्मिण्या येथे बुद्ध. होऊनी घटनेचा शिल्पकार सर्वांना समान हक्क दिले, बाबासाहेब तुम्हीच तर येथे समतेचे हे तत्व रुजविले. धन्यवाद मंडळी.